Welcome back to my channel Ishika Punekar. तर आज आहे जी वडमाऊली यात्रा आहे तिचा लास्ट डे आणि आज संध्याकाळी आहे देवीचा छबिना. पण तो छबिना देवीच्या मंदिरातला आणि छबिना गावातला जो आहे तो उद्या येणार आहे. उद्या सकाळी पहाटे पालखी गावात येणार आहे आणि आम्ही तयार झालेलो आहे. आणि बघा माझी हेअरस्टाईल, मेकअप. पण इथे एवढ इतकी गरमी होती आहे की सगळं घामाने अवतार बेकार झालेला आहे. आता आम्ही जाणार आहे यात्रेमध्ये आणि आज काहीच खरेदी करायची नाही. आज बघू काय होतं ते मला नाही माहिती, पण आज ऊन उतरेपर्यंत तिथेच आईबाबाजवळ बसायचं आहे. आणि आता आम्ही घराला कुलूप लावतो आणि यात्रेमध्ये जाताना पुढं तुम्हाला दाखवते मी, माझ्या बाबाचं दुकान दाखवते मी तुम्हाला. आता आम्ही आलेलो आहे जत्रेमध्ये आणि आता प्रचंड ऊन आहे. बघा घामाच्या धारा लागलेल्या आहे आणि एकाक्षी इतका कंटाळा आहे. बोर झाला तो, बोर झालास ना, बोर झालाय तो. आणि आम्ही जाणार आहे चार पाच वाजता फिरायला. ओके. आणि तुम्हाला मी आईचं दुकान दाखवते. आई कशी सामान विकतीये. खूप ऊन पडलेलं आहे, बोर झाला बिचारा. त्याचा हा यात्रेचा शेवटचा दिवस होता, तो म्हणजे चौथा. आज रात्री छबिना आहे आणि उद्या सकाळ उद्या रात्री गावातला छबिना आहे. माझ्या मागे बघू शकता मंदिराचा कळस आहे. आणि आम्ही अजून थोडा वेळ थांबणार होतो इथे, पण सगळ्या लोकांनी इथले घरं आवडतोय, सगळ्या लोकांनी इथले मंडप जे जे हे केलं होतं ते काढून टाकलं. तर हे बघा तुम्ही, हे बघा इथले सगळे इकडले मंडप निघलेले, कारण खूप वारं सुटलंय, पाऊस येतोय. आता थोडा पाऊस पण आला होता. तर तुम्ही इथे पहिले ज्या साईडला मंडप होता तो आईला घेऊन जाते, कारण आईने तिच्यासाठी काहीच नाही घेतलं, म्हणून मी आईला घेऊन जाणार आहे. तिच्या आवडीच्या आणि माझ्या आवडीच्या तिला बांगड्या घेणार आहे. आई कोणत्या कलरचा घ्यायचं सांग लवकर आता.
बघ ना तुझ्या आकाराने,
माझ्या आकाराने थांब जरा.
तुझ्या मनावर घेऊ आता.
आपण बांगड्याच्या दुकानात मम्मीला एक साईड घ्यायचा, आत्ताला एक साईड घ्यायचा आहे ना, गोट घ्यायचे.
हो हो, मावशीला एक घ्यायचा पुन्हा.
तर हा बीबी मावशी आणि <laughs> अश्विनी मावशीला घ्यायचं आहे.
तिसऱ्या नंबरच्या मावशीला एक घ्यायचं.
आता मी तुम्हाला दुकानं दाखवते. बरं चल बांगड्या भरू आपण.
फ्रेंड्स, आम्हाला ना मम्मी आणि आईसाठी डिझायनर बांगड्या घ्यायच्या आहे आणि आईसाठी काचेच्या बांगड्या भरायच्या आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळे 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 दुकानं उठून गे- सगळे दुकानं उठले आणि आम्ही आत्ताच शिकालो सगळे दुकानं उठल्यानंतर.
काढ एकदा मामे ह्या बसलेल्या.
हे बघा, सगळ्यांना कलरफुल बांगड्या सगळ्या घालणार आहेत. त्यांच्या बांगड्या भरणं चालू आहे. माझं फेवरेट दुकान, बांगड्याची चॉईसिंग चालू आहे. काय झालं ग?
ए कासारी मोकळी हाय तवर जाऊ ग.
हा, आईची शोधाशोध चालू आहे बांगड्याची. फ्रेंड्स, हा शेड कसा वाटतो नक्की सांगा. आईने कुठला भरला पाहिजे?
आपलं भरलेलं ते घ्यायचं का?
आवडला का का बघायचं दुसरा? तुला कुठला आवडला तर सांग. दुकानं उठून चालले.
बगर वेलवेटचे पाहिजे, कसे पाहिजे?
हे बघा फ्रेंड्स, आईने ह्या बांगड्या भरल्या. खरेदी झालेली. हे बघा, आम्ही बांगड्या घेतल्या, अं, प्रसाद घेतला. आता भैयाला आम्ही पावभाजी खाण्यासाठी आणतोय. आता भैया इथे दुकान आहे पावभाजीचं. <laughs> आईला स्टॉल घ्यायचा होता पण स्टॉल नाही घेतला. थांबा पाच मिनिटं थांबा, पाच. आता आम्ही जाणार पाय पडायला. दर्शन राहिलं माझं, झालंय दर्शन, आईचं राहिलं.
बगर भाऊ पुसी.
मंदिरामध्ये आलेलो आम्ही. मंदिरामध्ये मला वाटतं सेकंड ब्लॉगपेक्षा हा शेवटचा दिवशीचा जो ब्लॉग होता, उद्या छबीना आहे, शेवटचा ब्लॉग छान झाला असं मला वाटतं. खरं स- सगळ्या जत्रेमध्ये आम्ही एकाच ठिकाणी मला आईने फिरवलंय. <laughs> आपण देवीचं दर्शन घेऊया. गंध बघा एवढं मोठं झालंय माझं, लावलंय. आत्ताशी दर्शन घेणं चालू आहे. ही माझी मावशी, माझ्यापेक्षा लहान आहे पण मावशी माझी. हे बघा माझं किचन.